मित्रांनो, या होत्या आपल्या पालघरच्या आई. ती सटी पूजा कशी करत त्याची पुरेपूर चांगली माहिती आपल्याला दिली ना. ही संस्कृती पालघर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात आज पण टिकेल आहे. तालुका तालुक्यानुसार संस्कृती कुठेतरी थोडी थोडी बदललेली आहे, पण ही संस्कृती आज पण टिकून आहे. आपली देवाची पूजा कशी केली जाईल त्यांची स्टॉल लागत आहे. इथं आपलं परत एक पालघरचा स्टॉल आहे, तिथं आपल्या आई, हा आई ही सटी पूजा स्टॉल लावेल आहे. नेमकी ही पूजा आई काही करत ना, तुमचं नाव काय, कुठं हा?
नमस्कार, माझं नाव सविता जगन्नाथ हिलीम, राहणार घरे माडाचापाडा, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. ही पूजा बाळान झाली बाई, पाच दिवसांनी पूजा करत ये.
हा, पाच दिवसांनी
हा, पाच दिवसांनी पूजा ही करत.
हे पूजेला काय सांगत?
सटी.
सटी पूजा.
हा, सटी पूजा सांगत. सट
म्हणजे पाच दिवसांनी आमच्याकडे त्याला झोली बांधत असं सांगत ना, सटी सटी पण सांगत
हा, झोली पण सांगत ना, सटी पण सांगत. हा, दोन्ही पण शब्द वापरत.
दोन्ही ना.
हा.
जर आता इथं लिहेल आहे काय, आस बोलवल तर धावत घेऊन पलजस, तर ते म्हणजे
हा, असं म्हणजे पोराला झोलीत एक पोस्या एक पोरगी ती झोलीत ठेव जा, म्हणजे तिकडून डिलिव्हरी बाई होदेल ती इकडून सोईन ती बालाला घेऊन झोलीत ठेवा.
पोरगी हा सोयील
झोलीत ठेवा ना ती सांगा अशी थाली वाजव झोलीत ठेवून अशी ना सांगा काय आस बोलवल तर धावून घेऊन पलज, गास बोलवल तर धावून घेऊन इजस ना, कुठं नाही जाशील तर एखाद मासा तरी गुंडून पानात घेऊन इजस, आसपासा पण इजस, कोडतान जाशील तर ठणठण बोलून ना घरी इजस.
हा घरी
अशी ही बालाला मंत्र सांग.
मंत्र सांगत ना की बालाला पुढे म्हणजे बेस वाढाय पाहिजे, सगळ्या गोष्टी त्याला शिकाय पाहिजे, त्याच्यासाठी सांगत.
हा हा, सगळ्या हा ही हा तिथूनची सुरुवात करती.
तिथंची सुरुवात.
मग ती हे नांदनवेल आहे, नांदनवेल हे असं दाराजवळ ठेवायचं.
हा
जे दिवस पाचवी बांधत झोली बांधत ते दिवस नांदनवेल अशी दारात ठेवत, म्हणजे बाळाला शक्ती येण्यासाठी असं म्हणजे हा अशी करून हा ताकद म्हणजे हा हा काहीही नाही झाला पाहिजे असा.
हा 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 शक्ती येण्यासाठी म्हणजे बाल ताकद त्याला निगेटिव्ह म्हणजे भूता बिताचा काही सुखदुःख नको लागा पाहिजे. हा
अशी देवाची ही पूजा पाडून ना देवा देव करून ना ती ठेवले जाय ते दिवस.
हा येत आहे ते आई हीच जी देवा ती म्हणजे सटी पूजा करताना नेमका कोणती देवाची पूजा करत
देवाची पूजा म्हणजे घरचे पण देवाचं नाव घ्यायला लागत, त्याची पण पुंज पाडायला लागत, गाव देवाचं पण नाव घेऊन त्याची पुंज पाडायला लागत ना.
असा पूजा पाळायची, त्याची पूजा
एक सटी बर्फ सटी बर्फ त्याची पुंज पाडून ना ती झाकले जाय.
हा सटी वर्मा हा
म्हणजे जे दिवस झोली बांधत ना ते दिवस रातभर ती ठेवायची, दिवा लावून ना रातभर झाकून ठेवायची.
हा असा झाकून ठेवायची.
हा ना पोराला आपले बाहेर घेऊन झोपायचा ना ते दिस.
असं ते दिस.
मग ते दिवस ती म्हणजे सोयीन सांग काय म्हणजे काही खराडवला, कुत्रा आला, मांजर आला तरी पण हटक नको.
हा. हा, म्हणजे आवाज नाही द्यायचा, पल हाड
हा, आवाज नाही द्यायचा, तो खान जाय नाही तर काही कर नाश करल तरी पण त्याला आवाज करायचा नाही.
काही कर करायचा नाही, हटकायचा नाही.
हा हा हटकायचा नाही. तो मग तो देव येईल, देवाचे म्हणजे कोणत्याही रूपात येईल देव, तो बालाला लिहून जाय कपालावर.
हा. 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 हा.
अशी म्हणजे परंपरा आहे.
म्हणजे हा त्यांची भविष्यवाणी म्हणजे काय बाल पुढे काय करेल काय.
हा, भविष्यवाणी की हा असा ते चांगले जाय. ते दिवस म्हणजे काही हटकायचा नाही. कुत्रा आला, मांजर आला, माणूस सुद्धा आला तरीही बोलायचं नाही.
मांजर आला तर म्हणजे कोणत्या ना कोणत्या रूपात देवाचा रूप येईल ना बालाच्या कपालावर त्याचा भविष्य लिहून काय तो पुढे काय करशी काय काय.
हा, कोणत्याही रूपात येईल. हा, भविष्य लिहून जाईल. हा, ते दिवस ते म्हणजे पाचवे दिवस ते होय असा.
आमच्याकडे एक दुसरा पण करत, तुमच्याकडे करत का नाही जरा म्हणजे माहिती द्या आई. आमच्याकडे ही सटीचा पूजा करत ना मग बांबू त्याला पाना बांधत आंब्याची नासी ना ती विहीर असेल ना विहिरीशी.
विहिरीवर विहिरीवर पण ते सगळा रह ना.
हा.
आता हे घरात सगळा केला आहे त्या म्हणजे शिल्लक राहिला त्या विहिरीवर नेना असा दगडाला पूजा करत ना ते दिवस ती पूजा तिथं धावले जायचा म्हणजे शिल्लक राहिला.
सगळा हा. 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 शिल्लक राहिला
हा, ती दगडाला ही करून ठेवायची.
ना मना पवित्र करून पाण्याखाल शीतल करून टाकत.
हा, पवित्र करून पाणी शीतल करून टाकायची. अशी ती बाई जाल ना पाण्यावर तिने घेऊन जायचं ना देव करायचा तिथं.
हा. देव करायचा.
हा, मग बाया जर तिथे सांगतील कोणाच्या इथं झोली बांधेल तर देव करेल आहे असा.
हा. ना जर पोरगा असला तर त्या सांगत ना, बाई असली तर काय सांगत. म्हणजे बाई पोरी पोरी जन्माला आली त्याची झोली बांधत तर काय सांगत. आता तुम्ही बाल जन्माला यायचं सांगला ना तर बाई जन्माला यायचं मग काय सांगत?
तसंच सांगत.
तसंच सांगत.
हा
म्हणजे आज बोलवल तर पलत झालं.
हा, ना बास बोलवत तर धावून घेणे इथं.
आमच्याकडे अजून एक असा करत काय पोर राहिला तर मला वाटतं कुऱ्हाडी कुऱ्हाड ना ताट वाजवत ना बाई राहिली तर ताट ना विना असा म्हणजे तुमच्याकडे करत का नाही?
हा, तसा पण करत.
तसा पण करत.
हा ना असं म्हणजे सांगतात ना.
म्हणजे प्रत्येकाचे एरियानुसार तालुक्यानुसार संस्कृती जरा जरा
हा हा, काय म्हणजे कुऱ्हाडीला भिजू नको असं सांगत.
हा असं सांगत
हा,
ना. ही पूजा कराया ही
यो दिवा लावलाच पाहिजे ना, दारू पण पाहिजे.
पार पाडल्याशिवाय
धार पाडल्याशिवाय पूजा होत नाही.
होत नाही. म्हणजे आपल्या आदिवासी देवाला आपले घरची दारू दारूचा लागच, त्याची पुंजली म्हणजे धार पाडल्याशिवाय देवाची पूजा होत.
दारू ला- गावठी दारू लागत ना, धार पाडल्याशिवाय पूजा होत नाही.
या होत्या आपल्या पालघरच्या आई, ती सटी पूजा करत आई सारख्या ज्या आहा ती ही गोष्ट टिकवेल आहे, त्याच्यामुळं आज ती गोष्ट आपल्याला नांगा मिळलं. पण आताच्या पोरी ही शिकणं गरजेचं आहे, कारण आईसारख्या आईंची पिढी गेली तर पुढे या गोष्टी तर ऐकाया पण मिळती नाही, नांगा पण मिळती नाही ना. खरा सांगा गेला तर ही शक्ती आपले आदिवासीत आहे. जेव्हा डॉक्टर नाही होतं तेव्हाशी ती सुयारीन सटी पूजा ह्या सगळ्या गोष्टी करत ना आजवरही ती टिकून आहे. याची ताकद आपल्या आदिवासी समाजात अशी टिकून राहा पाहिजे. आई, तुम्हाला फार फार शुभेच्छा, तुमचं काम असा पुढे चालू ठेवा, वाढत जा पाहिजे ना.
वाढ- वाढत चाललं पाहिजे,
तुम्ही जे करा ते कोणती पण अपेक्षा नाही का पैसा मिला पाहिजे, धन मिला पाहिजे, खूप काय तुम्ही तुमचे मनाने आत्म्याने तुम्हाला त्या कराया आनंद मिळेल नाही करा, ही फार मोठी गोष्ट आहे.
नाही. हा.
तर फार फार शुभेच्छा, तुमचा काम पुढे जाऊन द्या. मित्रांनो, या होत्या आपल्या पालघरच्या आई, ती सटी पूजा कशी करत त्याची पुरेपूर चांगली माहिती आपल्याला दिली ना. ही संस्कृती पालघर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात आज पण टिकेल आहे. तालुका तालुक्यानुसार संस्कृती कुठेतरी थोडी थोडी बदललेली आहे, पण ही संस्कृती आज पण टिकून आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. अशी संस्कृती आपली कुठेतरी लुप्त होत चालली आहे, ही संस्कृती टिकली पाहिजे. याच्यासाठी नव तरुण नव तरुणीही पुढाकार घेतला पाहिजे, जबाबदारीने या सगळ्या गोष्टी जपल्या तर पुढच्या पिढीपर्यंत ते व्यवस्थित आपली पुरवून, नाहीतर ही संस्कृती फक्त पुस्तकात नांगण्या व्हिडिओत नांगण्या पुरताच राहील ना, मग पुढे आपल्या पुढच्या पिढीला आपली संस्कृती फक्त पुस्तकात फोटोत दाखवा लागेल, अशी वेळ या नाही पाहिजे. याच्यासाठी यो व्हिडिओ नांगा तुम्ही जागृत या, तुमचे पोराल तुमचे पोरील आपली संस्कृती शिकवा, टिकवा. जय जोहार, जय.